कुलदेवतेचे दर्शन घेऊन वधूवरांनी गणपतीपूजन केले. तांदूळ पसरलेले एक सुवर्णी तबक शंभूराजांच्या सामने आणण्यात आले. नव्या सूनबाईचे नाव काय ठेवावे याची चर्चा झाली. जिजाबाईंच्या महालातून वर्दी आली की आमच्या नातसूनबाईचं नाव यशोदा ठेवा. प्रभाकर भट्ट राजोपाध्यांनी शंभूराजांच्या बोटातील अंगठी उतरवून ती त्यांच्याच हातात चिमटीत दिली आणि त्यांचा हात आपल्या हातात धरून तबकातील तांदुळांच्या समृद्ध पडद्यावर अंगठीने नाव रेखले, यशोदा. सारे लग्नविधी आटोपलेले शंभूराजे आपल्या संगती राजाऊंना घेऊन जिजाबाईंच्या महाली दर्शनासाठी आले. जिजाबाईंच्या पाठीशी धाराऊ उभी होती. भरल्या डोळ्यांनी जिजाऊ आपल्या लग्नासाज घेतलेल्या बाळराजांच्याकडे नजर जोड बघतच राहिल्या. पुढे होऊन शंभूबाळांनी थोरल्या आऊसाहेबांच्या पायावर मस्तक टेकवले. राजाऊंनी आपल्या मळवटीचे आडवे कुंकू आईसाहेबांच्या पायांना भिडविले. बाळराजे आणि राजाऊंना वर उठते करून आवेगाने बिलगते घेताना जिजाऊंना आपल्या स्वारींची याद आली. राजाऊची हनुवटी वर उचलून जिजाबाई जबानभर मायेने म्हणाल्या, येसू. राजाऊंनी मान उचलून आऊसाहेबांच्याकडे बघितले. केवढं तरी अमाप माया त्यांना जिजाऊंच्या डोळ्यात दिसत होती. बाळराजांच्या पाठीवरून हात फिरवीत जिजाबाई म्हणाल्या, शंभूबाळ, धाराबाईंचे पाय शिवा. ते ऐकताना गलबलून गेलेली धाराऊ बोलून गेली, माझं कशाला जे. तरीही पुढे होऊन बाळराजे राजाऊंनी धाराऊंच्या पायांना हात लावून तिला नमस्कार केला. त्यावर वर उठवून त्यांच्या कानशिलावरून बोटं फिरवून ती आपल्या कानशिलाजवळ नेत कटकन मोडताना धाराऊने आशीर्वाद दिला, बेस राहो माझ्या वासरांनो. शिर्क्यांच्या राजस राजाऊ आता भोसल्यांच्या यशवंत यशोदा झाल्या होत्या. जिजाऊसाहेबांनी मायेनी येसू हाक मारताच यशोदेच्या येसुबाई झाल्या. दर्शन घेऊन महालाबाहेर पडणाऱ्या शंभूराजांना डोळाभर बघताना शहाजीराजांच्या आठवणीने जिजाबाईंच्या मनी एक विचार येऊन गेलाच. बाळराजे, तुम्ही तुमच्या थोरल्या महाराजसाहेबांच्या सारखे दिसता, पण पण तसे जसे आपल्या काबिल्याला आम्हाला पाठमोरे झाले तसे तुम्ही कधी पाठमोरे होऊ नका. आमच्या येसुबाईंनी कधीच अंतर देऊ नका. गडावरच्या टाक्यात पोहणीस पडणे सोपे आहे, पण पण संसाराच्या भवसागरात तरते राहणे कोण दमछाकीचे आहे. आई अंबा त्यासाठी तुमच्या हाती बळ देईल. श्रीसांब त्यासाठी तुम्हाला हितबंद करेल. रिवाजाप्रमाणे लग्नानंतर आईचा गोंधळ घातला गेला. मंगलकार्याची धुंदळ सरली. कार्याला आलेली मावळे मंडळी गावोगाव पांगली. भोसले कुळाची ठेव म्हणून पिवळ्या येसुबाईंनी घेऊन पिलाजीराजे शिर्के शृंगारपुराकडे परतले.
पौष मासाची अमावस्या तोंडावर आली. या अमावस्येला सूर्याचा गिऱ्हाण पडणार अशी बोलवा मावळ मुलखात उठली. प्रभाकर भटांनी पंचांग मोडून तिची खातरजमा करून घेतली. त्यांनी राजांना धर्मशास्त्राचा सल्ला दिला की तीर्थक्षेत्री जाऊन वस्त्रदान, धान्यदान, सुवर्णदान करून ग्रास पाडणाऱ्या नारायणाची शांती करावी. राजांनी त्यासाठी तीर्थक्षेत्र महाबळेश्वर मनी धरले. फार दिवस मनी असलेले एक इच्छा या निमित्ताने राजे पूर्ण करणार होते. आपल्या मातोश्री आऊसाहेबांची आणि चंदनखोडासारख्या स्वराज्यासाठी झीज घातलेल्या वृद्ध सोनोपंत डबीरांची राजे सुवर्णतुला जोखणार होते. त्यांच्या भारा भार एवढे सोने दान करून सूर्याला ग्रासणाऱ्या राहुकेतूंना गिऱ्हाण सोडीचं साकडे घालणार होते. राजांच्या आज्ञा सुटल्या. केसो नारायण सबनीस आणि मुजुमदार निळो सोनदेव यांनी सोनमोहरांचे पेटारे हत्यारबंद धारकऱ्यांच्या पहाऱ्यात महाबळेश्वराच्या वाटेला लावले. प्रतापगडावरचे आरजेजी यादव महाबळेश्वरांच्या शिवालयासमोर सुवर्णतुलेच्या सज्ज उभारणीसाठी पुढे गेले. शुभयोगावर राजांनी जिजाऊसाहेब, बाळ शंभूराजे, पुतळाबाई, सोनोपंत डबीर आणि निवडक धारकरी यांच्यासह राजगड सोडला. जिजाऊंना आणि सोनोपंतांना तुलादालनाची कल्पना राजांना दिली नव्हती. हटत्या हिवाळ्याचे सारेपण अंगी मिरवणाऱ्या गर्द निळोपंत वनराई दडलेल्या तीर्थक्षेत्र महाबळेश्वरावर खासेमेने ठाण झाले. हे स्थान शिवाचे होते. निसर्गाने अवघे शिवपण इथे मुक्त हस्ताने उधळले होते. दडलेल्या तीर्थक्षेत्र महाबळेश्वरावर खासेमेने ठाण झाले. राजांनी पुढे होत हातजोड देऊन मासाहेबांना मेणउतार केले. पाठोपाठ पुतळाबाई, शंभूराजे मेन्यातून उतरले. सूर्य मावळतीला लागला होता. त्यांच्या लांबट किरण फेकीत भोवतीचा परिसर देखणा दिसत होता. शंभूराजे भोवतीच्या मुलखाचे सुखरूप बघताच हरकून गेले. त्यांच्या उरात कसली तरी घालमेल उसळून उठू बघत होती. गरगर नजर फेकीत ते मिळेल तेवढे सारे डोळ्यात सामावून घेऊन पाहत होते. बाळराजांच्या छातीवरची कवड्यांची माळ लयीत पण वाढत्या लयीने वरखाली होऊ लागले. कानातले सोनचौघडे डोलू लागले. ही कसली उलघाल आहे त्यांचे त्यांनाच उमगेना. जखडत्या नजरेने ते सभोवती नुकते बघतच होते. त्यांना काहीतरी जाणवत होते, पण ते नीट पारखता येत नव्हते. खांद्यावर पडलेल्या हाताने आणि शंभूबाळ या साधेने ते भानावर आले. समोर आबासाहेब उभे होते. ते हसत म्हणाले, एवढं रोखल्या नजरेनं काय बघता आहात बाळराजे? आम्ही दोन वेळा साद घातली, तुमचं ध्यान नव्हतं. शंभूराजे हसले. शिवलिंगाच्या त्या अवघ्या मुलखाच्या रोखाने हात फिरवीत म्हणाले, आम्ही हे सारं बघत होतो महाराज साहेब. हे डोंगर, हे आभाळ, पक्षी, झाडं आमच्याशी बोलू बघतायत असं आम्हाला वाटतं.
राजे ते ऐकून गंभीर झाले. बाळराजांचा खांदा थोपटीत म्हणाले, भाग्यवान आहात. झाडापेडांची बोलीभाषा कळायला योग्याच योग्याचं किंवा कवीचं मन लागतं. फार थोड्यांना ते मिळतं. शंभूराजांनी आबासाहेबांच्या कपाळावरच्या आडव्या शिवगंधाकडे क्षणभर बघितले. राजे बाळासाहेबांना घेऊन तुलादालनाची सिद्धता नजरेखाली घालण्यासाठी सज्जाकडे चालले. महाबळेश्वराचा पुराणा डोंगरमाथा आपली कैक सालांची समाधी भंगवून या दोघांचे डोळाभर दर्शन घेत होता. त्याला एक शिवयोगी आणि मराठबोलीचा पहिले राजकवी दिसत होता. सूर्यग्रहणाचा तळमळता दिवस उगवण्याच्या खटपटीला लागला. पहाट स्नान घेतलेले राजे, पुतळाबाई, मातुश्री, आऊसाहेब, सोनोपंत डबीर आणि बाळराजे यांच्यासह सुवर्णतुलेसाठी सजलेल्या सुज्जाजवळ आले. पहाट मुहूर्तावर उपाध्यांनी तुलेच्या अंगथोर रुपेरी पारड्यांची सुविध पूजा बांधली. मंत्रघोष उठू लागले. जिजाबाईंच्या शिवचरणांना हात लावून राजे अदबीने म्हणाले, माँसाहेब चलावं, तुला दालनासाठी पारड्यात बैठक घ्यावी. जिजाबाईंनी क्षणभर राजांच्या डोळ्यात पाहिले आणि त्या गहिवरल्या शब्दाने बोलून गेल्या, आमची तुला कशापायी जोखता राजे? त्यांच्या सतेज पायांवर जडलेली नजर तशीच ठेवून राजे म्हणाले, साक्षात सूर्यनारायणास पडणारं साकडं खुलं करण्यासाठी आपली नाही तर कुणाची तुला आम्ही करू जोखावी? मासाहेब, आमची ही इच्छा आहे, चलावं. राजांनी हात आधार देत जिजाबाईंना तुलेजवळ आणले. आईसाहेबांनी पारड्यावर कुंकू हळदीची चिमटी सोडली. जगदंबे असे हलकेच पुटपुटत मासाहेबांनी रुपेरी पारड्यात आपले उजवे सोनपुतळ पाऊल ठेवले. पारडे सज्जाच्या फरसबंदीला चिकटले. सदरेवर घ्यावी तशी बैठक मासाहेबांनी पारड्यात घेतली. मंत्रघोषांच्या गजरात तुला दालनास प्रारंभ झाला. ओंजळी ओंजळींनी राजे आणि पुतळाबाई झळझळीत सोनमोहरा रीत त्या पारड्यात सोडू लागल्या. थोरल्या मासाहेबांच्या पारड्यात बैठक घेतलेले आगळे रूप पाहून बाळराजांना मनोमन वाटत होते, थोरल्या आऊसाहेब अशाच एका पारड्यात बसून राहाव्यात. छातीवरची कवड्यांची माळ ओवळमती सोडीत झुकणारे आबासाहेब असेच मासाहेबांच्या जोडीने मोहरांच्या ओंजळी दुसऱ्या पारड्यात सोडीत राहावेत. भोवतीचा पक्ष्यांचा चिवचिवाट आणि मंत्रांचा पवित्र घोष असाच जगत राहावा. मोहरा सोडीत असलेले पारडे हळूहळू तपतीला लागले. मासाहेबांनी बैठक घेतलेले पारडे सज्जाची फरसबंदी सोडून आस्ते आस्ते चढतीला लागले. ते बघताना कृतार्थ झालेल्या राजांच्या डोळ्यातून आनंदाश्रू त्यांच्या डाळीवरून केव्हा उतरले ते त्यांचे त्यांनाही कळले नाही. अगोती पार करून आलेला सुर्व्या आपल्या कुलाची शान राखण्यासाठी आपल्या सोन सतेज किरणांची ओंजळ मोहरांच्या पारड्यात सोडून मोकळा झाला. मातृश्री आईसाहेबांची तुला स्वर सरताने सिद्ध झाली.
देहझीज सोसलेल्या सोनोपंत डबीरेंचीही सुवर्णतुला राजांनी नंतर जोखली. राजांनी हस्तस्पर्श केलेली जोखल्या तुलांच्या मोहरांची तबके दान करून वाटली जात होती. ती दान स्वीकारून संतुष्ट झालेला लोकसमुदाय मुक्त कंठाने गरजत होता. देदान सुट्टे गिराण, देदान सुट्टे गिराण. तो संतोषल्या मनाचा घोष गजर कानावर घेत घेत राजे शंभूबाळ आणि उपाध्याय यांच्यासह कृष्णा नदीच्या काठावर आले. मस्तकीचा टोप आणि अंगाचा जामा त्यांनी एक तबकात उतरवून ठेवला. कृष्णामाईच्या पात्राची पूजा करून कमरेला मांडसोळणा केलेली उघडे सतेज राजे पात्रात उतरले. गळ्याच्या पाठीएवढी पाण्यात येताच त्यांनी आपले निमुळते डोळे मिटले. तो सूर्यवंशी पुरुषश्रेष्ठ ग्रास पडू घातलेल्या सूर्याला कृष्णेच्या नितळ पाण्याने भावांजोळ अर्पू लागला. कृष्णा काठाला बसलेले शंभूराजे महाराजसाहेबांच्या सूर्यफुलासारख्या दिसणाऱ्या मस्तकाकडे एक नजर पाहत होते. तुलादालनाचा विधी आटोपला. मासे खासे मेने महाबळेश्वर सोडून उतरायला लागले. जिजाबाईंच्या मेन्यातच बाळराजे बसले होते. जिजाऊ कसल्या तरी विचारात हरवल्यागत दिसत होत्या. काही बोलत नव्हत्या. त्यांनी बोलते व्हावे म्हणून बाळराजे त्यांनी घालून दिलेल्या वाटांची जिम्मेदारी उधळून निघाले. राजांनी शांतपणाने बाळराजांच्या खांदा थोपटला. बाळराजांना फारसे काही समजले नव्हते. पालखी गड चढून पद्मावती माचीवर आली आणि तटसरनौबत सिदोजीरावांनी पायउतार होणाऱ्या राजांना मुजरा करीत वर्दी दिली. खबरगीर बहिर्जी नाईक आताच गडदाखल झाले आहेत. पेश होण्याची आज्ञा मागतात. सिदोजींच्या वर्दीबरोबर राजांच्या कपाळी आट्यांचे जाळे दाटले. धीरगंभीर आवाजात ते म्हणाले, माचीच्या सदरेवर पेश करा बहिर्जींना. बाळराजांच्यासह राजे सदरमाचीकडे आले. सरदारांच्याकडे मुजरे आपलेसे करीत राजे आणि शंभूबाळ सदर बैठकीवर बसले. बसता बसताच हातखूण करून त्यांनी सदरकऱ्यांना निरोप दिला. एक एक सदरकरी मुजरा भरत बाहेर पडला. सदर रिकामी झाली. बहिर्जींना पेश करून सिदोजी थोपटेही सदर चौकाबाहेर पडले. राजांच्या समोर खबरगिरांचा नाईक बहिर्जी मुजरा करून खाली मान घालून उभा होता. बोला नाईक. राजांनी बहिर्जीला धीर दिला. शंभूबाळांच्या पायावर नजर जोडून बहिर्जीने कापऱ्या आवाजात खबर पेश केली. धनी जयसिंग मिर्झा राजा तीस हजार स्वार बराबर दिलेरखान पाच हजार पठाण अशी मातब्बर फौज चालून येतीया. गनिमांचा तळ बुऱ्हाणपुरावर ठाण झालाय. जागजागच्या जमाती येऊन जयसिंगाच्या फौजेत दाखल व्हायला लागल्यात. बहिर्जीचा ऊर गोंदटला. ती खबर ऐकताच राजे सदर बैठकीवरून तडक उठले. त्यांच्या हाताची बोटे छातीवरच्या कवड्यांवरून सरासर फिरू लागली. मनात विचारांची घोडी धावू लागली.